नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये, छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वात आधी तुम्हाला सांगायचं ठरलं तर हा आहे रक्षाबंधन स्पेशल ब्लॉग मी थोडासा शूट केलेला आहे, जो मी तुम्हाला इथं दाखवते. आता माझ्या क्वार्टरच्या बाहेर कशी जागा आहे किंवा वातावरण कसं आहे तुम्हाला इकडचं दाखवते. तर इकडं बघू शकता, अगदी असं वाटतं की भाद्रपद महिना लागला आहे, पण आपला अजून गावाकडे श्रावण महिनाच चालू आहे. पण इकडं 3-4 दिवस झालेले आहे, इतकं ऊन पडत आहे ना की टेम्परेचर तुम्ही पाहू शकता. आणि पाऊस तर बिलकुल नाही. आपल्या गावाकडे भरपूर ठिकाणी पाऊस झालेला आहे, सध्या पाऊस देखील सुरू आहे, पण इकडं अजिबात पाऊस नाही आहे. आणि त्यानंतर मी मनी प्लांट जे लावलं होतं त्याला पण ऊन देण्यासाठी, थोडंसं ऊन खाण्यासाठी इकडं बाहेर मी इथं उन्हामध्ये आणून ठेवले, तुळशी शेजारी ठेवले. त्यानंतर रक्षाबंधनच्या दिवशी घरातली सर्व कामं म्हणजे झाडलोट झाली, झाडून घेतलं, फरशी पुसून घेतली. आणि त्यानंतर मी म्हटलं आज पौर्णिमा देखील आहे, त्यासाठी मी इथं जो उंबरा आहे माझ्या दाराचा, तर रूमचा जो उंबरठा आहे तो त्याला काळा कलर होता, तर ते काळा कलर होता, मग म्हटलं त्याला हळदीचं लेपन कायमस्वरूपी मी करत असते पौर्णिमेला किंवा इतर दिवशी मंगळवारी शुक्रवारी जेव्हा मला आठवण येईल तसं मी इथं हळदीचं आणि गोमूत्राचं लेपन करत असते. आणि तुमच्यापैकी बहुतांश म्हणजे बऱ्याच ताईंना माहीत असेल की हळदीचं लेपन केलेलं उंबरठ्याला चांगलंच असतं. तर पौर्णिमा देखील होती, म्हटलं चला चांगला मुहूर्त देखील आहे. त्यानंतर हळदीचं लेपन करून घेतलं, ते सुकल्यानंतर आता इथं साईडला पण जिथं मला रांगोळी काढायची तिथं पण मी थोडंसं हळदीचं लेपन करून घेतलं होतं. आणि सुकल्यानंतर रांगोळी काढण्यासाठी इथं घेतली. हा सुकायला तर खूपच वेळ लागतो आणि फरशीच होती, तर छान असं गावाकडं असतं की सडा रांगोळी करतो, पण इथं सड्यासारखा थोडासा पिवळा कलर देखील आलाय, मग छान वाटतंय. त्यानंतर मी इथं 5 ते 3 अशी टिपक्यांची रांगोळी काढून घेतली. आधी लक्ष्मीची पावलं काढून घेतली. मला लक्ष्मीची पावलं काढायला अशी आवडतात, तुम्ही कशी काढतात किंवा मला ही पावलं जमली की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायला विसरू नका. तर बघा अशा प्रकारे मी इथं तुमच्यासोबत बोलता बोलता संपूर्ण अशी रांगोळी मी इथं काढून घेतलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं रांगोळी मिळत नाही, रांगोळी गावाकडनंच आणावं लागते आपल्याला. तर कसं असतं ना की दारामध्ये रांगोळीने खूप शोभा येते, तर रांगोळी काढल्याने एक काय म्हणतात ना, दारामध्ये खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि आज पौर्णिमा होती त्यासाठी मी अशी ही रांगोळी इथं काढून घेतली. तर बघा ही रांगोळी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आज होतं रक्षाबंधन, तर मला मिस्टरांनी भरपूर अशी मोगऱ्याची फुलं गजरा बनवण्यासाठी आणले होते, तर त्यामध्ये भरपूर अशा कळ्या देखील होत्या. तर ते मला म्हणाले की ह्या कळ्या आहेत ह्या उमलतील, तर त्यांनी एक रबरने असं बांधून घेतलं, सर्व कळ्या एकत्र अशा गुच्छ बनवून घेतला. आणि काचेचा काही कप वगैरे नव्हता, तर इथं चहा पिण्याचा जो कप आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवून ह्या कळ्या उमलण्यासाठी साईडला ठेवून दिल्या.
आता जी फुलं आणली होते मोगऱ्याचे, तर ते बघा एवढे फुलं आणलेत त्यांनी. आणि मला गजरा बनवायला शिकवायचा होता, जो ज्याच्यामध्ये सुईचा वापर न करता जो गजरा बनवतात ना, तो गजरा मला शिकायचा होता. पण ही मोगऱ्याची फुलं आहेत ना, आणि गजरा जर शिकायचा असेल तुम्हाला बनवण्यासाठी, तर सर्वात आधी मला असं वाटतं की कळ्या जर तुम्ही कळ्यांचा गजरा जर शिकला तर तुम्हाला फुलांचा गजरा नक्कीच येतो. पण मी कधीच गजरा असा बनवलेला नाही आहे. मी म्हणजे सुईनेच पटकन फुलवून हे करत असते, कारण खूप वेळ जातो हे वेळ करायला आणि याला पण खूप वेळ जाणार होता. म्हटलं जमतोय की नाही काय माहिती, पण नाही जमला मला शेवटी, कारण ही फुलं खूप निघत होते आणि धागा पण माझ्याकडे जसा पाहिजे तसा नव्हता. मी प्रयत्न केला पण मला काही एवढा गजरा जमलाच नाही. मग मी सोडून दिला आणि नंतर काय केलं आहे की धागा सुईमध्ये ओवून घेतला आणि नंतर सर्व फुलं अशी त्याच्यामध्ये ओवून घेतली. म्हटला नको, आणि खूप वेळ गेला याच्यामध्ये, कारण एवढं शूट करायचं म्हटलं खूप वेळ जातो. तर ब्लॉग कसं वाटला, आवडला असेल तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. भेटूया छान एका व्हिडिओमध्ये.